नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशीनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आधुनिक काळ आहे, आधुनिक मशिनरी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये येत असतात. तर आपण सर्व प्रकारच्या मशीनची तुम्हाला माहिती देणार आहे. मशीनची काय क्वालिटी आहे, मशीनची कंपनी कोणती आहे, कारण शेतकरी मित्र मशीन घेताना मशीनची क्वालिटी बघून मशीन खरेदी करावी, कारण की मार्केटमध्ये भरपूर कंपनीच्या मशीन आहेत त्यासाठी आपल्या त्रिमूर्तीमध्ये आधुनिक प्रकारच्या मशीन असते, त्या डिस्काउंट ऑफर असते त्या. महाराष्ट्रातील कर्नाटकमध्ये आपल्या मशीनचा भरपूर सेल होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण असं एक मशीन आणलेलं आहे, साईड टोकरी, छोटं साईड टोकरी मॉडेल आपण आणलेलं आहे. त्या साईड टोकरीची माहिती देणार आहे. तर त्या अगोदर आपल्या मॉडेलचे कोणते कोणते मॉडेल आहे ती तर आपण माहिती घेऊया. ही प्रकारचं धान्य साफ करायचं मशीन, सगळ्यात असं जबरदस्त क्वालिटीचं धान्य साफ करण्याचं मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहे. कोणाला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर ह्याचा व्हिडिओ आहे ह्या मशीनचा. दुसरं मॉडेल आहे आपल्याकडं साईड टोकरी, छोट्या साईड टोकरी. आपण अगोदर व्हिडिओ केलेला होता छोट्या साईड मोठ्या साईड टोकरीचा. आता आपण व्हिडिओ बनवत आहे छोट्या साईड टोकरीचा. छोट्या साईड टोकरीमध्ये काय प्रकार आहे, काय त्यात फंक्शन दिलेलं आहे, तर आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अगोदर पहिल्या स्टार्टला तुम्ही Prakash thresher, प्रकाश ही थ्रेशर जुनी कंपनी असून ह्याची नवीन नवीन मॉडेल, नवीन नवीन टेक्नॉलॉजीमध्ये जुनी कंपनी असल्यामुळं ह्याचे फीचर चांगल्या क्वालिटीत आहेत. आणि ह्याची क्वालिटी बघायचं झालं तर आपल्याकडं ह्या मशीन तुम्हाला मक्याचं मशीन मिळेल, सोयाबीनचं मशीन मिळेल, तुम्हाला भुईमुगाचं मशीन मिळेल, ऑल भाताचं मशीन आहे. तर हे मशीन आपल्याकडं सर्व प्रकारच्या सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा सर्व प्रकारचे पिकं आपल्याकडं मळणी मशीन आपण म्हणू शकतो याला, किंवा थ्रेशर म्हणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन बघत असल्यानं हे मशीन आपल्याकडं 4 बेल्टमध्ये आपल्याकडं मशीन आहे. 4 बेल्टचा फायदा का की 4 बेल्ट तुम्ही घेताना 4 बेल्ट, कारण मशीनचं ज्यावेळेस लोड घेतो आपण 4 बेल्टचं लोड घेता असताना की ट्रॅक्टरला लोड येत नाही आणि मशीन स्लिप मारत नाही. असं 4 बेल्टचं हेवी ड्युटीमध्ये फुली दिलेली आहे कंपनीनं. एकदम असं हेवी ड्युटी आहे. हे जी फ्रेम बघायची झालं एकदम चेस एकदम हाय क्वालिटीची दिलेली आहे. हे जे फिटिंग हाय क्वालिटीचं दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रकाश हा ब्रँड हे आग्रामध्ये तयार होतो आणि आग्रामध्ये तयार होत असल्यामुळं आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशीनमध्ये विविध प्रकारचे मॉडेल आपल्याकडं उपलब्ध असतात. तर हे मॉडेल तुम्हाला 4 बेल्ट तुम्ही बघितलेले आहेत. ह्याला कंपनीनं एक आधुनिक सिस्टीम दिलेलं आहे. ज्यावेळेस तुमचं ड्रम आतमध्ये पॅक झाला तर ह्या कंपनीनं आपल्याला आता सध्या एक सिस्टीम दिलेला आहे, ड्रम पॅक होऊ नये म्हणून ह्याला एक ऑटोमॅटिक आधुनिक सिस्टीम दिलेली आहे ह्याला, की तुमचा ज्यावेळी ड्रम पॅक झाला तर तुम्ही थोडासा घास ह्यातनं रिटर्न टाकू शकता. हे असं आधुनिक आता टेक्नॉलॉजी आपल्या प्रकाश मळणी मशीनने दिलेली आहे. ही आपल्याला ज्यावेळेस तुम्ही मळणी झाल्यानंतर सगळ्या झाल्यानंतर थोडासा कचरा राहतो, त्यासाठी आपण ह्याला टूल बॉक्स म्हणजे पेटी दिलेली आहे, कचरा पेटी म्हणू शकता याला तुम्ही. आणि कचरा पेटी ह्याला दिलेली आहे. ह्याला मोठा सगळ्यात फॅन दिलेला आहे, ह्याला मोठा सगळ्यात फॅन दिलेला आहे. 3 फॅनची गरज नाही ह्याला, 2च फॅनवर ही मशीन चालू शकतं. असं आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये मशीन बनवलेलं आहे. प्रत्येक गोष्टी कंपनीने छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवून अशा प्रकारचं हे मशीन बनवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याला चाळण बदलण्यासाठी फक्त 2 बोल्ट काढली की चाळण तुमची बाहेर निघू शकते. जोडायला बी एकदम असं सोप्या पद्धतीने आहे. ह्याला 3 चाळणी दिलेली आहे त्या खाली वरती. आणि शेतकरी मित्रांनो, बघायचं झालं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज असं आधुनिक शेतीचलित लागणाऱ्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं बनवलेल्या मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध असतात. तर शेतकरी मित्रांनो, हे गव्हर्नमेंट शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त मशीन आहे. इथं ह्या टेस्ट रिपोर्टचा नंबर, मॉडेल नंबर ह्या प्लेटवर मशीन कंपनीनं दिलेला आहे. आणि ह्याचं फ्लॅव्हील, आता फ्लॅव्हीलचा फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो, फ्लॅव्हील तुम्ही बघताना जास्त मोठं फ्लॅव्हील आणि हेवी ड्युटी दिल्यामुळं ट्रॅक्टरला अजिबात लोड देणार नाही असं ह्याला फ्लॅव्हील दिलेलं आहे. 2 फ्लॅव्हील दिले आहेत मागं पुढं. अशा प्रकारचं हे मशीन आहे. ह्याला डबल स्पीडचं सिस्टीम दिलेलं आहे. डबल स्पीडचा फायदा काय शेतकरी मित्रांनो, डबल स्पीडचा फायदा ज्यावेळेस तुमचा कचरा किंवा ट्रॅक्टरचा RPM diesel कमी बचतसाठी डबल स्पीडचा फायदा होतो. आणि ह्याला बी आपण डबल स्पीडचं सिस्टीम दिलेलं आहे. आपण साईड टोकरी बघणार आहे, कशा प्रकारे साईड टोकरी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याला चेन दिलेली आहे साईड टोकरीला. चेन दिल्यामुळं तुम्हाला आतमध्ये बेल्टची गरज नाही, चेनवर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. ह्याला इथं एक लिव्हर येतो, लिव्हर बी दिलेला आहे शेतकरी मित्रांनो ह्याला. आणि तुम्हाला टोकरी खालीवर करण्यासाठी इथं जवळच्या जवळ लिव्हर दिलेला आहे. टोकरी ज्यावेळेस तुमचं काम ज्या दुसऱ्या ह्या शेतावरून दुसऱ्या शेतात जायचं असेल तर ह्याला तुम्ही टोकरी आतमध्ये घेऊ शकता. एकदम असं हेवी ड्युटी ह्याला एक किट बसवलेलं आहे कंपनीनं शेतकरी मित्रांनो. आणि साईड टोकरी बी छोटं मशीन आहे आणि छोट्यामध्ये चांगलं मोठं काम आणि थ्रेशिंग चांगल्या प्रकारे स्वच्छ धान्य आपल्या प्रकाश मळणी मशीननं होतं. आता ह्याच्यापेक्षा ह्याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ केलेला होता की हे मोठं मशीन तुमचं सोयाबीन ओलं असलं भिजवून टाकलं तरी चालतं, एवढी गॅरंटी आपण ह्या मशीनचं 6 फॅनमध्ये मशीन उपलब्ध आहे. हे ह्याचा व्हिडिओ बी आपण अगोदर दिलेला आहे.
हे मशीनचे बी व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. ह्या मशीनची माहिती तुम्हाला आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यात आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये मशीन ही आपलं भाताला, सोयाबीनला, ज्वारी, बाजरी, गव्हाला असं दिलेलं आहे. आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. आपला मोबाईल नंबर 9145, आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी Satara, Satara mobile number आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. आपण शासकीय सबसिडीचं सगळं ऑनलाईन फॉर्म आपण शेतकऱ्यांचं सगळं सर्व प्रकारच्या भरून देत असतो. हे ह्या मशीनला आधुनिक टेक्नॉलॉजीनं बनवल्यामुळं ह्याला कोणत्याही कंपनीच्या मशीनला पुढच्या साईडला फॅन दिलेला नाही. त्या मशीनला आपल्याला पुढच्या साईडला फॅन दिलेला आहे आणि ह्याला खालच्या साईडला आपण छटना रोटर दिलेला आहे. छटना रोटर किती प्रकारचे आहे ते 4 ते 5 प्रकारचे छटना रोटर आपण दिलेले आहे त्याला. त्याला 6 फॅनमध्ये मशीन असल्यामुळं तुमचं धान्य स्वच्छ निघतं. मॉडेल 2025 आहे आपले शेतकरी मित्रांनो. प्रकाश हे मशीन कंपनी जुने असल्यामुळं नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं तयार केलेलं आपल्याला मशीन बघायला मिळतील. आपल्याकडे सर्व प्रकारच्या छोट्या ट्रॅक्टरपासून मोठ्या ट्रॅक्टरपर्यंत सर्व प्रकारच्या मशीन आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ह्या पॅडी थ्रेशरचा व्हिडिओ आपण मागच्या वेळेस तयार केलेला आहे. असं आधुनिक टेक्नॉलॉजीनं मशीन बनवलेले आहेत. विविध प्रकारच्या मशीन आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये तयार केलेल्या आहेत, म्हणजे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्याकडे धान्य साफ करायच्या मशीन आहेत. 10 HP आहे, 12 HP आहे, 15 HP आहे, 20 HP आहे, 25 HP आहे, 30 HP आहे. असं नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. हे नवीन छोट्यामध्ये मॉडेल जबरदस्त क्वालिटीनं बनवलेलं मॉडेल आहे. कोणाला खरेदी करण्यासाठी किंवा माहितीसाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. आपला मोबाईल नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची माहिती, शासकीय सबसिडी किती आहे, सर्व प्रकारची माहिती तुम्ही घेऊ शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.